मी जेव्हा आंध्र प्रदेशमध्ये पहिल्यांदा राहायला गेले ना, तेव्हा मी पाहिलं म्हैसूर बोंडा काय असतो ते. त्याआधी मी कधीही म्हैसूर बोंडा खाल्लाही नव्हता आणि पाहिलाही नव्हता. आपल्याकडे जसा वडापाव फेमस आहे ना, तसा आंध्र प्रदेशमध्ये इडली आणि डोसा नंतर म्हैसूर बोंडा खूप जास्त फेमस आहे. तर नाश्त्यासाठी एकदम छान असा ऑप्शन आहे हा. एकदम छान असा जाळीदार आज आपण म्हैसूर बोंडा बनवत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता म्हैसूर बोंडा बनवण्यासाठी इथे आपल्याला एक कप किंवा वाटी लागणार आहे. त्यानेच आपल्याला परफेक्ट याचं मेजरमेंट करायचं आहे. तर इथे मी दोन कप मैदा घेते. दोन कप मैद्यासाठी आपल्याला इथे अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ लागणार आहे. वाटीने घेतलं तर दोन वाटी मैदा आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ असं याचं परफेक्ट मेजरमेंट घ्यायचं. आता मी इथे एक कप त्याच कपाने एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे. तर पाणी पूर्ण टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आता हे पूर्ण भिजलेलं नाही आहे, याच्यामध्ये आपल्याला याला थोडीशी चव आणण्यासाठी आणि जाळी येण्यासाठी इथे दही वापरायचं आहे. तर इथे मी तीन चमचे दही आणि आपलं रोजचं खाण्याचं तेल जे असतं ते तेल एक पळी टाकून घेतलं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आता याला दही टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला आता जेवढं पाणी लागेल असं थोडं थोडं पाणी टाकून याला एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जसं आपण जिलेबीचं पीठ बनवतो ना, अगदी तसंच याचं बनवायचं. जिलेबीचं पीठ थोडंसं पातळ असतं, याला खूप जास्त पातळ न बनवता इतपत मी दाखवते असं इतपत घट्ट याला बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं बोंडा व्यवस्थित तेलामध्ये सुटेल. तर आता छान असं व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर याला अडीच तासासाठी मी बाजूला भिजत ठेवण्यासाठी ठेवून दिलं होतं. तुम्ही तीन तास चार तास असं भिजत ठेवून दिलं तरीही चालेल. हे जेवढं चांगलं भिजेल तेवढी याला छान अशी जाळी पडेल. तर आता इथे एक मीडियम साईजचा कांदा मी कापून घेते. कांदा एकदम ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालतो, पण खाताना कांद्याची चव छान अशी याच्यामध्ये जाणवते म्हणून मी घालते. तर नाही घातला तुम्ही तरीही चालणार आहे. त्यानंतर इथे मी एकदम बारीक चिरून अशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आणि आता इथे अडीच ते तीन तास झालेत आणि पीठ छान असे हे भिजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता एकदम थोडंसं दोन चिमीट चिमूट म्हणजे पाव चमचा सोडा मी इथे टाकून घेतला आहे. पाव चमचाही नाही टाकायचा, फक्त दोनच चिमूट इथे सोडा वापरायचा आहे. त्यानंतर दोन ते तीन टिपके पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता यामध्ये आपण चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये असा कुस्करून टाकून घ्यायचा आणि पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता हे एकदम छान असं मिक्स करून झालेलं आहे. मी बाजूला कढईमध्ये तेलही तापायला ठेवलं होतं. तर आता बोंडा सोडायचा कसा तेलामध्ये हे तुम्हाला पाहायचं आहे, कारण आपण जशी भजी तेलामध्ये सोडतो तसा बोंडा बिलकुल तेलामध्ये सोडायचा नाहीये, त्यामुळे त्याला असा गोल आकार येत नाहीये. तर पाहू शकता तुम्ही, जे अंग आपण मूठ बंद करताना अंगठ्याच्या साईडने याला सोडायचा आहे, म्हणजे छान असे बोंडे बनले जातात. आणि तुम्ही पाहू शकता आपलं जे बोंड्याचं जे पीठ आहे एकदम छान असं भिजलं गेलेलं आहे. आपण तेलामध्ये बोंडा सोडताच तेलावरती छान असा तरंगतो. असा बोंडा तेलात सोडताच खाली जर तळाला बसला तर समजून घ्यायचं की आपलं बोंड्याचं पीठ बिलकुल भिजलेलं नाही आहे, चांगलं व्यवस्थित झालेलं नाही आहे. तेलात सोडताच असं छान असं मस्त वरती तरंगला पाहिजे. तर गॅस बोंडा तेलात सोडताना गॅ तेल तापलेलं पाहिजे. त्याच्यानंतर हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला बोंडे तळून घ्यायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता बिलकुल तेलकट झालेले नाही आहेत आणि खूप छान असे जाळीदार हे बोंडे तयार झालेले आहेत. एकदम मस्त असे झालेत. याच्याबरोबर जी चटणी बनवली मी त्याचाही व्हिडिओ बनवलेला आहे, तो नेक्स्ट व्हिडिओ मी नक्की दाखवेल.